महाराष्ट्राच्या राजकारणातून एक अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येते. मुंबईतील सत्तेचं केंद्र असलेल्या मंत्रालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हणजेच एसीबीने मोठी कारवाई केली. राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांच्या मंत्रालयातील कार्यालयावर गुरुवारी रात्री छापा टाकण्यात आला. या कारवाईत एका लिपिकाला लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. आता यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. थेट मंत्रालयाच्या मुख्य इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर ही कारवाई झाल्याने प्रशासकीय पारदर्शकतेवर आता मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ही संपूर्ण घटना लातूरमधील एका औषध दुकानदाराशी संबंधित आहे. संबंधित तक्रारदाराचा मेडिकल लायसन्स म्हणजेच वैद्यकीय परवाना काही कारणास्तव निलंबित करण्यात आला होता. नियमानुसार रद्द झालेला परवाना पुन्हा सुरू करण्याचे किंवा त्याचे नूतनीकरण करण्याचे अधिकार संबंधित विभागाच्या मंत्र्यांकडे असतात. या संदर्भात मंत्री सुनावणी घेतात आणि त्यानंतर निर्णय दिला जातो. याच प्रक्रियेचा फायदा घेत मंत्री narhari zirwal यांच्या कार्यालयातील लिपिक rajendra dherange याने तक्रारदाराकडे पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडीनंतर ही रक्कम पस्तीस हजार रुपये ठरवण्यात आली. गुरुवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जेव्हा लिपिक rajendra dherange हा मंत्रालयातील कार्यालयात पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारत होता, तेव्हा दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने त्याला रंगेहात पकडलं. धक्कादायक बाब म्हणजे या कारवाई दरम्यान ढेरंगे याने आपण ही रक्कम मंत्री झिरवाळ यांचे खाजगी सचिव रामदास गाडे यांच्या सांगण्यावरून घेतल्याची कबुली दिल्याचं समजतंय. पोलिसांनी केवळ ढेरंगेलाच नाही तर कार्यालयातील आणखी एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर मंत्रालयातील तिसऱ्या मजल्यावरील संबंधित कार्यालय सील करण्यात आलं असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. या घटनेनंतर आता विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या प्रकरणावर कडक शब्दांत भाष्य केले. त्यांनी ट्विट करत लिहिलंय की महाभ्रष्ट महायुती सरकारच्या काळात मंत्रालयात उघडपणे लाचखोरी आणि कमिशनखोरी सुरू आहे. जनतेची कामं पैशाशिवाय होत नाहीत, ही अत्यंत गंभीर बाब आहे. सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित लाचखोर मंत्र्याला तात्काळ पदावरून हटवण्यात यावं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती सरकारसाठी ही घटना मोठी नामुष्की मानली जाते. आता कोण आहेत narhari zirwal? तर narhari zirwal हे नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणूनही जबाबदारी सांभाळली होती. सध्या त्यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन विभागाचं मंत्रीपद आहे.
विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री आणि पक्षाध्यक्ष पद द्यावं अशी मागणी त्यांनीच सर्वात आधी केली होती, ज्यामुळे ते चर्चेत आले होते. तर मंत्रालयात एसीबीची कारवाई होणारे ते तिसरे मंत्री ठरले. यापूर्वी राजेंद्र दर्डा आणि एकनाथ खडसे यांच्या कार्यालयांवर अशा प्रकारची कारवाई झाली होती. ही घटना जेव्हा घडली तेव्हा मंत्री narhari zirwal हे दिल्ली दौऱ्यावर होते. आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते नेमकं काय म्हणाले हे आपण पाहूया.
तसे ते मूळचे अन्न नागरी पुरवठा विभागाचे आहेत. त्यांना उसनवारीवर घेतलं होतं आणि त्यांच्याकडून हा प्रकार झाला आहे. त्याला कुठेही आपण पाठीशी घालणार नाही आणि शासकीय किंवा जे कायदेशीर बाब असेल त्याचं त्याला जाब द्यावा लागेल. एक आहे, जर खरंच माझ्याशी त्याची लिंक जोडली गेली तर मी राजीनामा देईन.
पण सर, एक प्रश्न असा आहे की विरोधी पक्ष.
नाही, पण तोपर्यंत चौकशी चौकशी नाही, चौकशी आता ज्यानं ज्यानं ज्याने केलं त्याला तर त्याची सजा लगेच भोगावं लागते. त्याच्यातून काही निष्पन्न निघालं तर माझ्यापर्यंत जर जबाबदारी आली तर मी राजीनामा देईन. कोणाच्या डिपार्टमेंटमध्ये घडतं नाही घडतं, माझ्या डिपार्टमेंटमध्ये घडलं ते चुकीचं घडलं, त्याची त्याला उत्तर द्यावं लागेल, त्याचा जाब द्यावा लागेल, त्याची त्याला सजा भोगावी लागेल.
त्यांच्या विरोधात कट केला जातोय का असं जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा माझ्या विरोधात कोणी कट रचला असेल असं मला वाटत नाही, कारण माझा तसा स्वभाव नाही असं ते म्हणाले. मात्र कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कृत्यामुळे त्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. झिरवाळ आज मुंबईत दाखल होणार असून त्या प्रकरणावर मुख्यमंत्री आणि पक्षश्रेष्ठींशी सविस्तर चर्चा करणार आहेत. आता या चौकशीचा फेरा थेट मंत्र्यांपर्यंत पोहोचणार का आणि सरकार यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान या सर्वाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.